ऐन उन्हाळ्यात सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागात पाणी पुरवठा हा विस्कळीत झाला असून एकतर पाच दिवसाआड आणि ते देखील कमी पाणी मिळत असल्यानं नागरिकांमधून तीव्र रोष व्यक्त केला जात आहे.
सध्या सोलापूर शहर परिसरात तीव्र अशा उन्हाचे चटके जाणवू लागले असून मार्च अखेरच तापमानाचा पारा हा चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेल्यानं आणि एप्रिलमध्ये तो आणखी वर जाण्याची शक्यता असल्यानं जीव कासावीस झालेल्या सोलापूरकरांना आता ऐन उन्हाळ्यात विस्कळीत पाणी पुरवठ्याला सामोरं जावं लागत आहे. सोलापूर शहर आणि हद्दवाढ भागात पूर्वी पाणी आल्यानंतर चार दिवसांनी अर्थात पाचव्या दिवशी पाणी यायचं, आता मात्र पाच दिवसांनी अर्थात सहाव्या दिवशी पाणी येत आहे. एक तर सहा दिवसांनी पाणी तेही अपुरं आणि कमी दाबाने येत आहे. हद्दवाढ भागात तर ऐन उन्हाळ्यात या विस्कळीत आणि अनियमित पाणी पुरवठ्यामुळे जनतेच्या तोंडचं पाणी पळालं आहे. कडक उन्हाळ्याच्या दिवसात पाणी पुरवठा विस्कळीत झाल्यानं जनतेचा रोष हा चावीवाल्यांवर निघत आहे. चावीवाले असतील किंवा त्यांचे वरिष्ठ असतील, हे पाण्याची लेवल नाही असं सांगून जबाबदारी झटकून मोकळे होत असून शहरातील विस्कळीत पाणी पुरवठ्याची जबाबदारी कोण घेणार अथवा यास कोण जबाबदार राहणार हे महत्त्वाचं आहे. प्रत्येक जण जर हात वर करणारी अथवा आपली जबाबदारी झटकून दुसऱ्यांकडे बोट दाखवून तो मी नव्हेच ही भूमिका घेत असतील तर मग जनतेनं जाब विचारायचं कोणाला हा प्रश्न उपस्थित होत आहे. वरदायिनी उजनीतील उपयुक्त पाणीसाठा सध्या वजा छत्तीस टक्के इतका आहे. त्यामुळं पाणी काटकसरीनं वापरलं पाहिजे यात वादच नाही, पण त्यासाठी आधी पाणी तरी व्यवस्थित सोडणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी काहीतरी थातुरमातुर उत्तर द्यायची, आपली जबाबदारी झटकून द्यायची, याला काय म्हणायचं? सध्या औज बंधारा हा उजनीतून सोडलेल्या पाण्यानं पूर्णपणे भरला आहे. उजनीची एकूणच स्थिती पाहता औज बंधाऱ्यातील पाणी अधिकाधिक दिवस पुरवणं हे पालिका प्रशासनासमोर मोठं आव्हान आहे. हे सर्व जरी खरं असलं तरी निदान पाणी सोडताना तरी वेळेवर आणि उच्च दाबानं सोडणं गरजेचं आहे. पाणी जर व्यवस्थित आणि उच्च दाबानं आलं तर ते वेळेत होऊ शकतं, मात्र ते कमी दाबानं आणि वेळेवरच येत नसेल तर अशा कडक उन्हाळ्यात जनतेनं काय पाण्यासाठी वनवन भटकंती करायची काय? तांत्रिक दोष असतील तर ते दूर करण्याचा प्रयत्न करून त्यासाठी नियोजन करण्याची जबाबदारी कोणाची याचाही विचार होणं आवश्यक आहे. शहरातील हातपंप म्हणजे असून अडचण आणि नसून खोळंबा अशा स्थितीत असून हद्दवाढ भागातील बहुतांश हातपंपांनी तर मानस टाकल्यानं त्याचा उपयोगच होत नसल्यानं पाण्यासाठी फक्त भटकंतीच करावी लागते. तब्बल पाच दिवस पाणी येत नसल्यानं आलेलं पाणी साठवायचं कसं आणि कुठं असा प्रश्न प्रत्येकासमोर, विशेषतः महिला भगिनीसमोर निर्माण होत असून पाच दिवस साठवलेलं पाणी पुरणार तरी कसं हाही प्रश्न असल्यानं त्रस्त झालेल्या महिला भगिनींना जनतेला आता अवेळी आणि अपुऱ्या दाबानं पाणी पुरवठ्याच्या समस्येला सामोरं जावं लागत आहे. सध्या लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत प्रत्येकजणच व्यस्त असताना जनतेच्या अत्यंत महत्त्व अशा पाणी प्रश्नाकडे लक्ष देण्यास ना अधिकाऱ्यांना वेळ आहे ना माजी नगरसेवकांना. त्यामुळे व्यथा मांडायच्या तरी कोणापुढं हा सर्वसामान्य जनतेसमोर प्रश्न असून सहाव्या दिवशी पाणी देताना निदान ते तरी व्यवस्थित देण्याची तसदी महापालिका प्रशासन घेईल काय हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तांत्रिक अडचणी अथवा अन्य कारणं देऊन जर सोलापूरकरांच्या सहनशीलतेचा अंत पालिका प्रशासन बघत असेल तर मग या सहनशीलतेचा अंत केव्हाही आणि कशाही पद्धतीनं होऊ शकतो याचं भान अधिकारी अथवा पाणी पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ठेवणं गरजेचं आहे. तीव्र आणि कडक उन्हाळ्याच्या तोंडावर जर पाणी पुरवठा विस्कळीत होत असेल तर यास जबाबदार कोण आणि यावर पालिका आयुक्त शीतल तेली उगले या काय भूमिका घेतात हे पाहणं गरजेचं आहे. कर वसुलीसाठी आक्रमकता दाखवणारं प्रशासन सुरळीत पाणी पुरवठ्यासाठी अशीच आक्रमकता दाखवणार का आणि पाणी पुरवठा सुरळीत करणार का असा सवाल या निमित्तानं जनतेतून विचारला जात आहे.